कृष्णा व्हॅली चेंबर ऑफ कॉमर्सच्या कार्यकारी संचालक मंडळाची विशेष सभा सभासदांच्या उपस्थितीत पार पडली. या सभेत विद्यमान संचालक मंडळाला काळजीवाहू म्हणून काम करण्यास सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. विरोधी गटाने सभा घेतल्यानंतर कार्यकारी मंडळाची सभा झाली. या सभेत सभासदांनी धोरणात्मक निर्णय न घेता संचालक मंडळाला काळजीवाहू म्हणून काम करण्यास न्यायालयीन कामकाज पाहण्यासाठी हरिभाऊ गुरव यांची नियुक्ती करणे, सभासदांचे सभासदत्व ठरवणे आदी विषयाला मंजुरी दिली. धर्मादाय कोर्टाने बदल अर्ज नामंजूर केल्यानंतर कार्यकारी मंडळाने संस्थेच्या सभासदांची विशेष सभा आयोजित केली होती. यावेळी कार्यकारी मंडळाच्या वतीने नियुक्त करण्यात आलेले वकील ए एस घेरडी यांनी न्यायालयाने दिलेल्या निकालावर विवेचन केले. ही सभा घेण्यासाठी सभासदांनी मागणी केली होती. केवळ बदल अर्ज नामंजूर आहेत, कोर्टाने संचालक मंडळ बरखास्त केलेले नाही, असे ॲडव्होकेट घेरडी यांनी सांगितले. विषयांचे वाचन केल्यानंतर सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली. विद्यमान संचालक मंडळाने केलेल्या कामाची माहिती चेंबरचे अध्यक्ष सतीश मालू यांनी दिली. ते म्हणाले, विरोधकांचे सर्व प्रकारचे प्रयत्न हाणून पाडले जातील. कोणीही कितीही प्रयत्न करू देत, उद्योजकांचा जोवर विश्वास आहे तोपर्यंत आम्ही कार्यरत राहू. फौजदारीची भीती दाखवू नका, असे आव्हान त्यांनी विरोधी गटाला दिले. काळजीवाहू संचालक मंडळ रितसर निवडणुकीला सामोरे जाऊन उद्योजकांचे सभासद कायम रोखण्या राखण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहेत, असेही मालू म्हणाले. त्यांनी सभेत घेण्यात आलेल्या निर्णयाची माहितीही दिली. संस्थेचे उपाध्यक्ष जयपाल चिंचवाडे, सचिव गुंडू एरंडोले यांच्यासह उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार रमेश आरवाडे यांनी मानले.
कृष्णा व्हॅली चेंबरमध्ये विशेष सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि एकशे साठपेक्षा जास्त सभासद या सभेसाठी उपस्थित होते. आणि धर्मादाय कोर्टाने जे आपले सर्व बदल अर्ज रद्द केले होते, तर त्याच्यावरती गिरडे वकिलांनी संपूर्ण उहापोह केला आणि इथून पुढं काय करावं याचं मार्गदर्शन केलं आणि त्यामुळं सर्व सभासदांनी एकमताने एक्केचाळीस ए खाली जाऊन आपलं सभासदत्व सिद्ध करून आणि इलेक्शन घेऊनच संस्थेचा कारभार पुढं चालवायचा हा एकमताने झाला. आणि तोपर्यंत आत्ताचं संचालक मंडळ हे काळजीवाहू संचालक मंडळ म्हणून काम करेल अशा पद्धतीनं आज संपूर्ण चर्चा झाली आणि कोणताही वादविवाद न होता अतिशय उत्साहाने सभासदांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला आणि सभासदांनी संस्थेच्या कामाबद्दल खूप समाधान पण व्यक्त केलं.